श्री स्वामी समर्थ. आज सतरा फेब्रुवारी म्हणजेच आज फाल्गुनी अमावस्या आहे. तसेच आज कंकणाकृती सूर्यग्रहणसुद्धा आहे आणि अमावस्या ही आध्यात्मिकदृष्ट्या खूपच पवित्र मानली जाते. अमावस्येच्या दिवशी तुम्ही तीर्थक्षेत्री केलेलं स्नान, दान हे तुम्हाला अत्यंत पुण्य देऊन जातं. तुमच्या पूर्वजांना ते मुक्त करतात, त्याच्यामुळे पूर्वज पितरांचे तुम्हाला आशीर्वाद लाभतात. तुम्ही सकाळी उठून जर पाणी आणि काळे तिळाचं तर्पण केलं तर त्याच्यामुळे तुमचे पूर्वज तुमच्यावरती खुश होतात आणि तुम्हाला आशीर्वाद देतात. तुम्हाला पूर्वजांचे काही शाप तळतळाट असतील तर त्याच्यातून तुम्ही मुक्त होता. पिंपळीच्या झाडाला आज तुम्ही पाणी, हळद आणि काळे तीळ देऊ शकता. तसेच गोरगरिबांना ब्लँकेट, कपडे, अन्नदान, पैसेदान, एखाद्या गरजू मुलाला, शाळेतल्या मुलांना मदत देऊ शकता. तसेच तुम्ही निर्जन अशा ठिकाणी ध्यान करू शकता. मानसिक शांती आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी सुद्धा खूप चांगली आहे. भगवान शिवशंकरांची सेवा ही पितरांना विशेष प्रिय, ती पितरांना मुक्ती देते. भगवान विष्णूंची सेवा आज ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. भागवत छोटे पारायण करा. लक्ष्मी देवीचा मंत्र करा. गणपती, आज मंगळवार आहे तर गणपती देवतेची उपासना करा. हनुमानाचे स्तोत्र वाचा आणि या सर्व गोष्टींमुळे तुम्हाला पूर्वज पितरांचे आशीर्वाद लाभतील आणि तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती होईल. आजच्या दिवशी तुम्ही कुणाला वाईट बोलू नका, भांडणं करू नका, नख केस कापू नका आणि तसेच तुम्ही कुठल्याही वडीलधाऱ्या व्यक्तींचा सुद्धा आज अपमान करू नका. तुम्हाला जर काही अनुभव आले असेल तर आम्हाला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.